नमस्कार मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत ओप्पो ए फिफ्टी थ्रीमध्ये अलार्म कसं सेट करायचा. क्लॉकवरती जा. क्लॉकवरती गेल्यानंतर पहा, आपल्याला जो जी वेळ हवी आहे ते आपण या ठिकाणी सेट करू शकतो किंवा प्लसवरती क्लिक करा. प्लसवरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला इथे पहा अलार्म सेट करायचा आहे वेळेनुसार. ते आवर्समध्ये दिलेले आहे पहा सुरुवातीला, त्यानंतर मिनिट दिलेले आहेत आणि त्यानंतर पी एम आणि ए एम दिलेलं आहे. यामध्ये जाऊन आपण आपला वेळ सेट करू शक शकतो. त्यानंतर खाली पहा वर्क डेज, वर्क डेजमध्ये गेल्यानंतर कस्टम वर्क शेड्यूल दिलेलं आहे. त्यावरती जर क्लिक केलं तर तुम्हाला डेज निवडता येतील. त्यानंतर सायकल आहे पहा, सायकलवरती तुम्हाला तीन दिवस पाच दिवस असं निवडता येईल. त्यानंतर स्टार्ट कधी करायचं तेही तुम्ही ते स्टार्ट डेटवर जाऊन निवडू शकता. त्यानंतर पहा कस्टमवरती जर क्लिक केलं तर आपल्याला पहा इथे दिसत आहे रिपीट, जे प्रत्येक दिवशी हवा आहे का नसेल किंवा दोन दिवस हवा असेल, तीनच दिवस हवा असेल तर त्या ठिकाणी ते आपल्याला निवडता येईल. त्यानंतर खाली पहा अलाराम नेम, इथे पहा रिंगटोनवरती क्लिक केल्यानंतर आपल्याला हवी ते रिंगटोन या ठिकाणी सेट करता येते मॅन्युअली. त्यानंतर इथे सिस्टममध्ये काय रिंगटोन आहेत पहा, वेदर ॲडॅप्टिव्ह म्हणून, ते जर तुम्ही सिलेक्ट केलं तर त्यामध्ये असणारी रिंगटोन व गजर आपल्याला पाहायला मिळेल. त्यानंतर वेदर ॲडॅप्टिव्हच्या खाली पहा ऑन this device ऑप्शनवरती जर गेलं तर तुमच्या फोनमधील कुठलेही गाणं तुम्हाला निवडता येईल गजरासाठी, ते तुम्ही सिलेक्ट करू शकता. नंतर खाली नंतर खाली सिस्टम रिंगटोन्स दिलेले आहेत, त्यामध्ये तुम्ही कुठलीही रिंगटोन सिलेक्ट करू शकता. त्यानंतर बॅक या, व्हायब्रेट व्हायब्रेशन हवं असेल तर व्हायब्रेशन आहे पहा इथे. त्यानंतर स्नूज, स्नूजवरती क्लिक केल्यानंतर पहा म्हणजे तुम्हाला गजर किती वेळेच्या अंतराने हवा आहे ते या ठिकाणी दिलेलं आहे. इंटरव्हलवरती क्लिक केल्यानंतर पहा इथे पाच, दहा, पंधरा, वीस मिनिट आहेत, त्यामध्ये तुम्ही सिलेक्ट करू शकता. त्यानंतर पहा टाइम्स, म्हणजे तुमचा गजर किती वेळ वाजला पाहिजे, स्टार्ट झाल्यानंतर किंवा सुरुवात झाल्यानंतर एक मिनटापर्यंत वाजलं पाहिजे, दोन मिनटापर्यंत वाजलं पाहिजे, तिथे पहा तुम्ही सेट करू शकता. इथे दिलेलं आहे पहा टाइम्समध्ये दोन, तीन, पाच, दहा, त्यामध्ये तुम्ही सिलेक्ट करू शकता. त्यानंतर आता तुम्हाला इथे पूर्ण सेटिंग झाल्यानंतर डनवरती क्लिक करायचे.